हाय फ्रेंड्स, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकदम पौष्टिक असा हिरव्या मुगाचा डोसा बनवणार आहोत. हा डोसा बनवायला अगदी सोपा आहे आणि अगदी 10 मिनिटात झटपट बनवून तयार होतो. आपण मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो. चवदार तर लागतोच, पण बनवायला सुद्धा एकदम सोपा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं हिरवे मूग आणि तांदूळ भिजत घातले होते. रात्री टाकले होते हे भिजायला आणि आता सकाळी काढते. पाहू शकता छान असे भिजलेत. हे कोमट पाण्यात भिजायला टाकले होते, छान त्याच्यामुळे छान भिजले गेलेत. इथे एक छोटी एक वाटी हिरवे मूग भिजायला घातले होते आणि इथं एक वाटीसाठी मी इथं 2 चमचे रेशनचे तांदूळ घेतले होते. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरा. तांदूळसुद्धा छान भिजले गेलेत. आता आपल्याला लगेच एक मिक्सी जार घ्यायचं आहे, त्यामध्ये हे मूग असे घोळून घोळून टाकायचे, म्हणजे जे काही एखादा अर्धा कच्चा जो भिजला नाही मूग ते खालीच राहतील. अशा पद्धतीने त्यासाठी घोळून टाकायचे. पाहू शकतात कोमट पाण्यात भिजायला टाकल्यामुळं मूग छान भिजले जातात. आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने मी आता घोळून घेते. आणि खाली जे काही तुम्ही पाहू शकता थोडेसे कच्चे मूग राहिलेत आपल्याला, ते असेच आता साईडला करायचे. तर आणि लगेच आता भिजलेले तांदूळ घ्यायचेत आपल्याला, ते तांदूळ पण ह्याच्यात टाकून घेते मी. तांदूळ उगं थोडे 2 चमचे टाकले एक वाटीला तरी चालतात. तांदूळ आणि ह्या डोशाला छान असं कसदारपणा येतो, त्यासाठी आपल्याला टाकायचेत. आता मी इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या छोट्या छोट्या. ह्या मिरच्या तिखटच आता असे तुकडे करून टाकते मिरच्यांचे. आणि इथं एक तुकडा अद्रक घेतले, त्याचं साल काढून घेतले, ते टाकून घेतलं. आणि इथं अर्धी कुडी लसूण सोलून घेतलाय, तो टाकून दिला. आणि इथं मी 3-4 कढीपत्त्याचे पाने टाकते. तुम्हाला आवडत असतील तर टाका, पण छान लागते कढीपत्त्यानी पण ह्या डोशाला एकदम छान अशी चव येते. जास्त नाही टाकायचे, पण 4 पानं इथं टाकलेत मी. चवीनुसार मीठ टाकले. तुम्ही इथं जिरे पण वापरू शकतात आत्ताच, पण मी जिरे नंतर टाकलेत. आणि कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आपल्याला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं सगळं व्यवस्थित असं बारीक करून घेतलंय. आणि हे डोशाचं बारीक करताना मी हे जे मूग भिजवलेलं पाणी काढून घेतलं एक होतं एका प्लेटीत, तेच वापरलंय. आणि पाहू शकता एकदम असं बारीक झालंय हे, स्मूथ असंच आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचंय. आता एक बाउल घेतलाय, त्यामध्ये आता हे काढून घेते मी बॅटर. हे पाहू शकता आपल्याला वाटताना जास्त पातळ पण नाही करायचं हे बॅटर आणि खूपच घट्ट पण नाही.
गरजेनुसार पाणी टाकून हे मी बनवून घेतलं आहे. आणि आता ह्याच्यात आहे ना थोडंसं मूग भिजवलेलंच पाणी घेऊन अशा पद्धतीने भांडं थोडंसं धुवून टाकते. आता इथं मी पाव चमचा जिरे टाकलेत, पण तो व्हिडिओ शक्यतो स्किप झाला आहे, मला काही ह्याच्यात मिळालाच नाही. तर मी आता जिरे टाकून छान मिक्स करून घेतलं आणि आता गॅसवर लोखंडी तवा मांडलाय. इथं तुम्ही नॉनस्टिकचा वापर करू शकतात, पण आरोग्याच्या दृष्टीने लोखंडी तवा चांगला असतो, त्यामुळे मी इथं लोखंडी तव्यावरच हे डोसे बनवणार आहे आज. आता हे छान बॅटर बनवून घेतले, तुम्ही पाहू शकतात हे बॅटर खूप जास्त घट्ट नाही ठेवलेलं मी आणि खूप पातळ पण नाही ठेवलं. आणि आपल्याला आता थोडंसं टाकून असं लगेच पसरून घ्यायचं आहे. हा तवा जास्त पण नाही तापून द्यायचा आपल्याला आणि खूप कमी पण नाही, मीडियम तापला पाहिजे, म्हणजे आपल्याला डोसा छान असा पसरता येतो. पाहू शकता डोसा छान असा पसरला गेला आहे आणि मस्त असा जाळीदार बनतो. डोसा पसरून घेताना आपल्याला शक्यतो लोच गॅस ठेवायचा आहे, म्हणजे डोसा छान पसरला जातो. आता मी थोडासा गॅस मीडियम करून घेतला आहे आणि आपल्याला हा डोसा सुकून द्यायचा आहे थोडासा. पाहू शकता साधारण एक अर्धा मिनिटातच थोडासा डोसा छान सुकला गेला आहे. आता आपल्याला साईडनी कडांनी ह्याच्या असं तेल सोडून घ्यायचं आहे, जास्त तेलाची गरज नाही पडत ह्या डोशाला. पाहू शकता मी साईडनी सोडून घेतले थोडंसं तेल आणि मधोमध्ये पण थोडं थोडं असं तेल सोडून घेतले, म्हणजे तेलाने चविष्ट असा डोसा बनून तयार होतो. आणि तवा असा थोडासा मी आहे ना असा फिरून फिरून घेते, म्हणजे सर्व साईडनी डोसा व्यवस्थित असा भाजला जातो. आणि नंतर मी आता हा डोसा अशा पद्धतीने उलथाण्याच्या साहाय्याने मोकळा करून घेते. अगदी सहज अलगद मोकळा होतोय, पाहू शकता. आपला इथे लोखंडी पॅन असून अगदी सहजपणे हा डोसा मोकळा झालाय. आणि आता हा डोसा पलटून घेते. लोखंडी तव्याचं पण काय वैशिष्ट्य आहे की थोडासा तवा असा रुळला गेला, थोडासा मऊ झाला की त्याच्यावर अजिबात डोसे काही केले तरी पण चिटकत नाहीत. आता परत थोडंसं तेल सोडून घेते मी साईडनी, अगदी थोडं थोडं सोडून घेतलेलं आहे. आणि गॅस मीडियमच आहे, मीडियम गॅसवर आपल्याला आता हा असा डोसा फिरून फिरून छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता दोन्ही साईडनी पण डोसा असा छान भाजला गेला आहे. आपल्याला असा आता मुडपून घ्यायचा आहे हा आणि एका प्लेटमध्ये काढून घेते मी अशा पद्धतीने मुडपून घेऊन. पाहू शकता असा मीडियम पद्धतीचाच ठेवायचा, खूप जाड नाही करायचा किंवा खूपच पातळ नाही करायचा. मुगाचा डोसा थोडा मीडियमच छान लागतो. आता मी पाण्याचा थोडासा शिंतोडा दिलाय, कारण तवा जास्त गरम झालता आणि पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर थोडंसं तेल सोडून घेतले, अगदी थोडं पाव चमचा. आणि दुसरा डोसा पण अशाच पद्धतीने आता पसरून घेते. पाहू शकता हे बॅटर खूप घट्ट पण नाही आहे आणि खूपच पातळ पण नाही आणि आपल्याला डोसा जेवढा मोठा किंवा छोटा बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे तव्यावर आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने हे असं पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता सहज असं पसरलं जातं. आणि हा मुगाचा डोसा अगदी 10 मिनिटात बनून तयार होतो. आपण हा नाश्त्याला बनवू शकतो किंवा मुलांच्या टिफिनला बनवू शकतो किंवा संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा बनवू शकतो. पौष्टिक आणि हेल्दी तर आहेच आणि सोबतच तितकाच चविष्ट सुद्धा बनतो. आता मी साईडनी परत तेल सोडून घेतलं आहे डोशाला आणि आता पलटून घेते. पाहू शकता दुसरा डोसासुद्धा अलगद असा निघून आलाय, अजिबात डोसे तव्याला चिकटले जात नाहीत. दुसऱ्या साईडनी तेल लावून घेतलं, दोन्ही साईडनी डोसा छान भाजला गेला. आणि आता मी हा पण प्लेटमध्ये डोसा काढून घेते. पाहू शकता छान असे मस्त कुरकुरीत आणि जाळीदार आपले डोसे बनून तयार आहे. आणि चवीला तर इतके छान लागतात की रोजच मुलं मागतील. तुम्ही बनवून पहा आणि नंतर सांगा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करून सुद्धा सांगा, सोबतच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग आणि रुचकर पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी बनवून पहा. धन्यवाद. Bye bye.